काल केलेली देवपूजा बघा. आणि माझी सत्यनारायण पाच दिवसाचं आहे ना, म्हणून मी पूजा काय उचलणार नाही. आता इथून क पाच दिवस कंटिन्यू करणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता बघा, काल पौर्णिमा होती दुपारच्या नंतर आणि आज सकाळी पौर्णिमा आहे म्हटल्यावर ना, आणि आज हळदीचं लेपन करणार ना, तर त्याच्या अगोदर ही कालची रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबरा पुसून घेतला आणि पुसून घे कपलं दार पुसून घेतलं. आणि पौर्णिमाला आणि गुरुवारी आपलं दर मुख्य दरवाजा पुसायचं असतं, म्हणून आता हे बघा सगळं पुसून घेते मी मुख्य दरवाजा. आणि मुख्य आणि हे बघा माझ्याकडे चौसष्ट योगिनी यंत्र लावलं आहे, ते दुर्गा षष्ट अष्टमीलाच लावायचं असतं, त्याच्यावर सिद्ध करून. आता मी मुख्य दरवाजावर हळद कुंकूचं स्वस्तिक काढून घेते. पहिले हळदीने करून घेते, मग कुंकूने करून घेते. इथं बघा मी स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक तर काढून झाले माझं. आता मी उंबऱ्याला हळदीचं लेपन करते. आणि हे हळदीचं लेपन मी काल नाही केलं, आज करणार आहे, कारण की आज पौर्णिमा आहे ना सकाळी, त्याच्यासाठी. आणि पौर्णिमाच्या काळातच हळदीचं लेपन करायचं असतं, म्हणून मी हे आता हळदीचं लेपन करून घेते. आणि हळदीचं लेपन ना मी हे बघा मी कशी करते बघा. आणि वरती थोडंसं दरवाजाचं थोडंसं वरती पण असं करायचं असतं बघा केलं मी. आणि हळदीचं लेपन करून झाल्यानंतर इथं मी रांगोळी काढते. रांगोळीवर हळद कुंकू वाहून घेतलं आणि माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या, म्हणून मी आता रांगोळीवर एक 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 ठेवून घेते. फुलं असला तरी पण मी तसं ठेवते. आता बघा पाकळ्या सगळं व्यवस्थित ठेवून घेते. आता उंबऱ्याची तर माझी पूजा करून झाली. आता तुळशी व तुळशीची पूजा करून घेते. पहिले मी दिवा लावून घेते. आता वारा जास्त सुटतो म्हणून तसं करावं लागतं मला. आता वा दिवा लावून घेते. दिवा लावून झाल्यानंतर तुळशीला पाणी टाकून घेते. टाकून झाल्यानंतर कच्चं दूध, तुळशीला कच्चं दूध व्हायचं असतं गुरुवारी आणि पौर्णिमाला, ते पण मी आता दूध वाहून घेते. त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेते. रांगोळी काढून झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती वाहून घेते आणि तुळशीची पू पूजा करून घेते मी.
तुळशीची पूजा करून झाल्यानंतर इथं बघा, आपल्या गॅसच्या समोर ना कोणची पण थोडीशी भिंत असली तिथं ना तुपाने पहिले स्वस्तिक काढायचं असतं, मग हळदीने, मग कुंकूने करायचं असतं. आणि इथं पण कपलदार पौर्णिमाला आणि गुरुवारी करायचं असतं. आणि इथं बघ विधिवत पूजा करून घेते. आणि गॅसला पण मी थोडंसं तूप लावते, मग हळद कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते. आणि इथं बघा मी आता देवघरात आली देवपूजा करायला. आता हे रात्री काल केलेले सगळे देवपूजाचे सगळं उचलून घेते मी, म्हणजे फुलं वगैरे सगळं देवपूजा करून घेते. देवपूजा करून झाल्यानंतर मग सत्यनारायणची पूजा करून घेते मी. इथं बघा सत्यनारायणची पूजा पण करून घेते मी. दिवा लावून घेतला, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं. संध्याकाळी फक्त आरती आणि नैवेद्य दाखवायचं. तर पुस्तक, आरती आणि नैवेद्य मी संध्याकाळी दाखवणार आहे. आणि तुपाचा मधला थोडासा शिरा बनवणार आहे मी. आणि ते कसं पाच दिवस करायचं असतं, मग थोडं थोडं केलं तरी पण चालतं ते. आता इथं बघा माझी देवपूजा करून झाली माझी. देवपूजा तर झाली, सगळं झालंय. आता आम्ही निघालोय बाहेर मॉलमध्ये किराणा माल भरायला. आता इथं बघा कार्तिक तयार झाले. कार्तिकचं काय चाललंय बघा, जायचं गडबडीत. आता आम्ही निघालो आता.
हे हे
ही वाली घे. ऐ,
चल पाठीमागे.
धर ना बाबा. हम्म. अगं काय ग, मला ते पाहिजे.
इकडे बस जा. कार्तिक इकडे आहे.
कुठे गेले सांग की.
किराणा माल सगळं भरून वगैरे घरी आलो आम्ही. आता घरी आल्यानंतर हे बघा आमचा ब- कपला बाजार. आणि मी काय करते माहिती का, गो तिथून सगळं भरून आणते आणि गोणीतच भरते मी आणि ते मग नंतर मग घरी येऊन सोडते. आता मी संध्याकाळ वाजले साडेसहा, आता देवपूजा वगैरे करून घेते. सत्यनारायणचा शिरा पण केला आहे आणि आता सत्यनारायणची पूजा पण करून घेते. धूप दीप अगरबत्ती करून घेते आणि नंतर शिरा पण दाखवून घेते. आणि शिरा दाखवताना त्याच्यात तुळशीचं पान टाकायचं, म्हणून मी जास्त तुळशीचे झाडावरचं तोडून मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आणि उद्या काय रविवार आहे, मग परत तोडता येत नाही, रविवारी तोडायचं नाही, म्हणून मी आजच तोड कापलं, आजच तोडून ठेवलं आहेत मी फ्रीजमध्ये. आणि इथं बघा मी उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेते. उंबऱ्याला आता पाच दिवस आता सत्यनारायणची पूजा घालणार आहे, तर रोज उ उंबऱ्याच्या पुढे मी रोज दिवा लावणार आहे. आणि तुपाचा लावायचा तर तुपा लावू शकतो, नाहीतर तेलाचा लावू शकतो. म्हणजे आता माझ्याकडे तूप नाही म्हणून मी तेलाचंच लावून घेणार आहे. आणि इथं बघा मी उंबऱ्याची वगैरे पूजा करून घेते. आणि त्याचे पप्पा ना बाजारात गेलते.
मग आज रक्षाबंधन आहे म्हटलं, काहीतरी स्पेशल करायचं म्हटल्यावर हे बासुंदी आमच्या दोघांना आणि हे श्रीखंड माझ्या कार्तिकला हे आणलं आहे. मला माहीत नव्हतं तूप पण आणणार आहे म्हणून त्याच्या पप्पांनी तूप आणलं. माझा दिवा वगैरे सगळं लावून झाल्यानंतर तूप आणलं आहे. मग आता उद्याच्याला लावणार आहे म्हणून तसं ठेवलं ते तुपाचा डबा. आणि इथं बघा मी आता सत्यनारायणाची पूजा करून घेते, आरती पण करून घेते मी. आरती करून झाली माझी आणि मी आता पुस्तक रात्री निवांत वाचणार आहे. आता श्रीखंड आणि बासुंदी आणले म्हणलं पुरी होणारच ना. आता इथं मी पुरी वगैरे सगळं करून घेते. तुम्ही म्हणणार की पोलपाट लाटणं नाही का, तर खाली लादीवर कसा करताय. पोलपाट लाटण्यापेक्षा ना लादीवर छान पुऱ्या येतात आणि मी पिठात नाही करत, मी तेल लावूनच करते. आणि इथं करते कधी पो पोलपाटवर पण करते आणि कधी खाली लादीवर करते. पण लादी मी स्वच्छ पुसून घेते, फरशी ह्याचं किचनची लादी. आणि त्याच्यानंतर मग इथं पुऱ्या वगैरे ला तळून वगैरे घेते. तळून झाल्यानंतर मस्तपैकी खाऊन घेतो. त्याच्यानंतर मग द पुस्तक वगैरे वाचून घेते मी. मी नैवेद्य दाखवलं आपल्याकडे जे पण डाळ भात भाजी चपाती शिरा तर दाखवायचा असतो, पण डाळ भात भाजी चपाती जे बनवलं ते पण दाखवायचं असतं. आता मी ग्रंथ वाचून घेते, दिंडोरी प्रणीतचं सत्यनारायणचं ग्रंथ वाचते. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.